नमस्कार मी विनोद बाबुरावजी किरपान मी कणांमध्ये प्रभाग एकमधून सर्वसाधारण पदाकरिता निवडणूक लढत आहे किरपन साहेब आपण प्रभाग क्रमांक एक मधून निवडणुकाच्या रिंगणात उतरले आहात काय नेमके मुद्दे घेऊन आपण या चुनाव मैदानात उतरले आहात आमचा सर्वप्रथम मुद्दा आहे की सर्वांना स्वच्छ पाणी फिल्टर पाणी जो की आम्ही पाच वर्षामध्ये आमची जेव्हा सरकार होती त्यावेळेला आम्ही सर्व नियोजन केलेलं होतं परंतु मागं ह्या पाच वर्षामध्ये जी जे नगराध्यक्ष म्हटले त्यांनी पुरा सत्यानाश केला आहे त्याच्याकडे लक्ष नाही दिलं जर आम्ही पुन्हा निवडून आलो तर आम्ही पहिली प्रायोरिटी त्याच्यावर देऊ की जो आम्ही फिल्टर प्लॅन्ट वगैरे हो आमच्या सरकारनं आमच्या रेजिममध्ये तयार झालेला आहे त्याला आम्ही पूर्वत चालू करून जे काही कमी आहे ते पूर्ण करू तुम्ही सत्यानाश म्हटलं आहे प्रकारे सत्यानाश करण्यात आलेला आहे सत्यानाश असा आहे की ज्या वेळेला आमचा पहिला नगराध्यक्ष बी जे पीच्या नगराध्यक्ष कणांमध्ये जेव्हा नगर परिषद झाली तर पहिला अध्यक्ष आमचा बीजेपीचे बनली त्यांनी नगर बिल्डिंग पोलीस स्टेशन आणि बाजाराची जागा आणि ह्या सर्व गोष्टीचं नियोजन केलं नियोजन केल्यानंतर सर्वात पहिले नगर बिल्डिंग बनली पोलीस स्टेशन बनलं तारसा रोड त्यावेळेला खणीकरण होतं तर ता त्याला ता सिमेंटीकरण झालं त्याचे आम्ही निवेदन दिलेले आहे सर्व आणि त्याच्यानंतर तो सर्व काम झालं पण तोपर्यंत जोपर्यंत तो पूर्णत्व पूर्णत्वास येत होता तोपर्यंत आमचा आमचा कार्यकाल पूर्ण झाला कार्यकाल पूर्ण झाल्यामुळे ते काम तसंच राहिलं आणि नवीन जे जा निवडून आले त्यांनी त्याच्याकडे लक्षच नाही दिलं आज करोडो रुपये शासनाचे त्याच्यामध्ये लागलेले आहे पण त्यांनी त्यांच्याकडे लक्ष न दिल्यामुळे त्याचा सत्यानाश झालेला आहे आणि बाजाराचा विषय तुम्ही बोलले होते आधी तर तो विषय काय आहे ते पण नेमकं थोडं एक्सप्लेन करून सांगा कणांमध्ये एक बॉन्ड कंपनी हिंदुस्तान लिव्हरची एक लँड होती तिला जर नगर परिषदेना न ओ सी न देताना विकून असती दिली तिला आणि ती लँड जर ऍक्वार केली असती तर आज आपल्या कणांचं खूप मोठं भाग्य राहिलं असतं तिथं मोठी बाजारपेठ झाली असती नगर परिषदेची मोठी कॉम्प्लेक्स झालं असतं खेळाचे मैदान झाले असते मोठा झाला झाला असता एवढी मोठी मोक्याची जागा नगर परिषदनं न एक करता एका भूमाफियाला देऊन दिली अंदाजे किती त्या त्या कंपनीनं जर त्यांना विकली आहे तर नगर जर त्यांना रोखलं असतं की नाही भाऊ या आमच्या कणांच्या विकासासाठी कामाची जागा आहे तुम्ही देऊ नका त्यांना देऊ नका आम्ही शासनाकडून त्यांना विनंती करून ती जागा आम्ही ठेवतो त्याचे जो काही मोबदला आहे तो शासनाने दिला असता पण यांनी प्रयत्नच नाही केले यांना आपल्या स्वार्थासाठी त्यांनी ती जागा जाऊ दिली अंदाजे किती मोठी जागा आहेत अंदाजे मला वाटते पंधरा एकर जागा ती बारा ते पंधरा एकर जागा आहे मला एक्झॅक्ट जाणकारी नाही आहे पण एवढ्यातच आहे आम्ही जेव्हा त्याच्या त्याच्यासाठी एक महिना नगर परिषद नगरपरिषद नगर परिषद समोर मंडप टाकून बी जे पीनं सामोर मी त्यावेळेला अध्यक्ष होतो भाजपानं त्याच्यामध्ये पुढाकार घेतला एक महिना आम्ही उपोषणवर बसलो त्याच्यासाठी की ती जागा नगर परिषद लाइंडवर होईल आणि त्याच्यामुळे नगरपरि आपल्या गावाचा विकास होईल परंतु काही जे मोठ्या लेवलचे लोक होते त्यांनी ते घेतलं आणि ते आमच्या लेवलपर्यंत जीव दिलेला नाही आणि जे काही करून त्यांना साम दाम दंड भेद करून त्यांनी ती एनएस मिळवली हो आपल्या प्रकारे आपल्या आपल्या म्हणण्यानुसार इथे जितकाही विकास झालेला आहे भाजपच्या सत्ता असतानाच झालेला आहे असतानाच झालेला आहे भाजपाचा जेव्हा आमचा पहिला नगर परिषद झाली त्यावेळेला आमची नगराध्यक्ष बसली आशादाई पनीकर आशादाई पनीकरनं पुष्कळ काही विकासच्या योजना आणल्या आणि त्याच योजना आज भी चालू आहे ही जे पाच वर्ष त्या पाच वर्षानंतर जी सरकार बसली त्यांनी कुठलाही योजना नाही आणि त्यांनी कुठलाही विकास केलेला नाही जो मागचा विकास चालू आहे तो आताही त्याला कंटिन्यू होत आहे प्रभाग क्रमांक एक बद्दल बोलल्या गेलं तर कोण कोणते काम रखडलेले असं आपल्याला वाटतंय काय आणखी आपल्या काम आपल्याला प्रभाग एक मध्ये कामं करायचे प्रभाग एक मध्ये चांगल्या सुस्वस्त नाल्या आता अंडरग्राऊंड नाल्या नाही आहे काही काही नाल्या पुष्कळ वीस वीस वर्षापासून रखडलेल्या आहे खराब झालेल्या आहे यांनी काय केलं आता जेव्हा त्यांना काम करायचं होतं तर त्या पुराण्यात नाल्याला ना वरून स्लॅब टाकून दिला झाकण टाकून दिले आता त्या नाल्यामध्ये आतमध्ये पाणी जाते नाही जाते कोणालाच मालूम नाही आम्ही जर निवडून आलो तर पहिली प्रायोरिटी आमची हेच राहील की आम्ही सुज सुनियोजित त्या नाल्याचं पाणी कुठून निघणार आहे तो मोठ्या नाल्याला कुठं भिडणार आहे आपले रस्ते कोणते थांबलेले आहे कोणते ग्राउंड आपले तिथं कुठं ग्रीन जिम लावू शकतो कोणत्या कुठले प्लाट खाली आहे तिथं आपण काय चांगलं हे करू शकतो कुठली जाग... जागा आपण कोणत्या बालवाडीला कोणतं चांगलं व्यवस्थित जागा देऊ शकतो अशा या सर्व योजनांना आम्ही काम करू आता बालवाडी विषयी आपण बोलले अंगणवाडी हा खूप मोठा प्रश्न इथे दिसून येतो त्यासाठी आपलं काय नियोजन राहील आता आमच्या प्रभागमध्ये दोन तीन ते तीन अंगणवाड्या आहेत परंतु कसं आहे की ते रामभरोसे चालत आहे आणि त्या अंगणवाड्या आता बी अंडर अंडरमध्ये चालत आहे आता ही नगरपरिषद बनली तर नगर परिषदनं दहा वर्ष झाले पण पर नगर परिषदनं त्याला ऐकवार नाही केलं काय म्हणताय ते त्याला किती नगरपरिषद एक स्वतःची आपली हे यंत्रणा चालवून बाल बालवाडे चालवू शकतात तर त्यांनी ते आजपर्यंत केलेलं नाही आहे आम्ही जर निवडून आलो तर आम्ही नियोजन करून सर्व बॉडीला बसवून त्याचं पूर्ण नियोजन करून आम्ही आमच्या याच्यामध्ये चालू तसाच पी एस सीचा एक मसला आहे आज वीस वर्ष पंचवीस वर्ष पहिले पी एस सी बनलेली आहे आज बी तिथं थोडंसं पाणी आला तर टोंगावर पाणी जमा होते पण कोणी कोणताच कुन आमदार खासदार त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे तर आम्ही जर निवडून आलो तर आम्ही ते आमच्यावरचे आमच्या केंद्रामध्ये आमची सरकार आहे राज्यामध्ये आमची सरकार आहे कणांमध्ये जर आमची सरकार आली तर ह्या सर्व गोष्टी आम्ही करून देऊ संपूर्ण महाराष्ट्रभर मधून आपल्याला जनता बघत आहे कणांची जनता सुद्धा आपल्याला पाहत आहे आपल्याला काय वाटते जिंकून आल्यावर आपण काय नक्की कणांच्या जनतेला द्याल सुशासन आणि चांगलं पाणी चांगले रस्ते चांगली व्यवस्था चांगला गुन्हेगारी मुक्त कणान असा करण्याचा प्रयत्न करू प्रभाग क्रमांक एकच्या जनतेला काय आपलं एक संदेश काय आपलं एक आव्हान आहे माझं एवढंच आव्हान आहे की मी एक चांगल्या नगरसेव अध्यक्षासोबत लढत आहे तो रात्रंदिवस आपल्या प्रभागासाठी का काम केलं तो दोन वेळचा निवडून आलेला अध्यक्ष आहे आमचा आता जो दिलेला आहे आणि सुशिक्षित आहे समजदार आहे त्याला सर्व नगरची जाण आहे त्याच्याबरोबर मिळून जर आम्ही आमचा पॅनल निवडून आला तर आम्ही आमच्या नगराध्यक्षसोबत आमच्या प्रभागात किती चांगलं काम करू शकू चांगले रस्ते चांगलं प्रशासन नगर परिषदेकडून नाल्या पाण्याची व्यवस्था अजून जे जे काही काम राहील साफसफाई या सर्व गोष्टीला आम्ही विशेष प्राधान्य देऊ महिलांबाबतीत जर बोलल्या गेलं तर काय नेमकं का महिला सशक्तीकरण आणि महिला स्वयंरोजगार विषयी आपले विचार आहेत माझे विचार असे आहे की केंद्रामध्ये आमची सरकार आहे राज्यामध्ये सरकार आहे आपले लाडके भाऊ देवेंद्रजी फडणवीस यांनी महिलांसाठी लाडकी बहिना योजना काढलेली आहे ती भरपूर चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि जर काही त्याचे विरोधी लोक होते ज्या पार्टीचे ते त्यांचा विरोध करत होते की ही योजना चालली नाही पाहिजे पण मी आमच्या बी जे पी सरकारकडून आणि राज्य सरकारकडून हे गॅरंटी देतो की ही योजना कधीच बंद होणार नाही आमच्या देवा हा वादा केलेला आहे की ही सरकार आपल्या लाडक्या बहिणीसाठी आहे आणि जर आमच्या प्रभागातून किंवा आमच्या कणांमधल्या सर्व नगरसेवक आमचे आमचे सरकार जर बसली अशी एखादी चांगली योजना आणू की आमच्या लाडक्या बहिणींना स्वयंरोजगार कसा ते स्वयंरोजगार करू शकतील आणि त्यांच्या स्वयंरोजगारासाठी आम्ही काय करू शकू नगर परिषदकडून त्यांना किती चांगलं कमी कागदपत्रामध्ये कसं अनुदान देऊ शकू आणि त्यांना कोण कोणत्या कोणत्या एनंशा राखतील त्या एन आम्ही कसं प्रयत्न करू शकू हे आमच्या सरकारचा आमच्या जर आमच्या कणांमध्ये आमची बी बी जे पीची सरकार आली भाजपाची सरकार आली तर आम्ही नक्की लाडका बहिणीसाठी चांगल्या चांगल्या योजना आणण्याचा प्रयत्न करू त्याला माझं एवढंच आव्हान आहे मी एक गरीब घरचा मुलगा मुलगा आहे पन्नास वर्षापासून इथंच राहतो इथंच माझा जन्म झालेला आहे सर्व जनता मला ओळखते आहे प्रभाग एकमधली मी गेल्या पंचवीस वर्षापासून एका माझ्या बाजूला मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जुडलेलं आहो त्याचं दर वर्षाला आमची तिथं काकडा आरती चालते त्याचा आम्ही खूप मोठा तीन साडेतीन हजार लोकांचं भोजनाची व्यवस्था करतो आणि ते समापन करतो प्रभाग एक कणांमधून मी उभा आहे मी माझ्या प्रभागातील सर्व मतदार बंधूंना आव्हान करतो की त्यांनी पोलिंग बूथवर जाऊन कमळासमोरील बटन दाबून आमच्या सर्वच्या सर्व कणांमधील विसई नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांना निवडून आणण्याचा मनस करावं हीच माझी आग्रहाची विनंती आहे